shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दोन सप्टेंबरला श्रावणातील शेवटचा सोमवार आहेत आणि याच दिवशी पिठोरी अमावस्या जी आहे तर ती आलेली आहे. या पिठोरी अमावस्येला दर्शी अमावस्या तसेच सोमवती अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं, कारण ही अमावस्या सोमवारी आलेली आहेत आणि सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हणतात. तसेच या दिवशी बैल पोळा सुद्धा आहे. यावेळी एकाहत्तर वर्षांनंतर श्रावण महिन्यात हा दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो तयार होत आहे. विशेष म्हणजे पहा, श्रावणाची सुरुवात जी आहे ती सुद्धा सोमवारी आणि समाप्ती सुद्धा सोमवारी होत आहे. यामुळे हा दुर्मिळ योग जो आहे तर तो तयार होत आहे. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो. या महिन्यात आपण शिवशंकर आणि माता पार्वतीची भक्तिभावाने पूजा करत असतो. ही पूजा केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात असं म्हटलं जातं आणि म्हणूनच आपण या श्रावण महिन्यामध्ये सोमवारचं व्रत करत असतो, म्हणजे श्रावणी सोमवारचं व्रत जे आहे तर ते करत आलेलो आहोत. आणि आता दोन सप्टेंबरला श्रावणातील पाचवा सोमवार आहे आणि याच दिवशी अमावस्यासुद्धा आहे. तर मग या दिवशी श्रावण सोमवारचं व्रत करावं का, तसेच या दिवशी पूजा करावी का, केस धुवावे का, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा शेवटचा श्रावण सोमवार असणार आहे आणि या दिवशी अमावस्यासुद्धा आहे. जरी अमावस्या असली तरीसुद्धा आपल्याला या दिवशी श्रावणी सोमवारचं व्रत जे आहे तर ते करायचं आहे. ज्या प्रकारे आपण पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या सोमवारचं व्रत केलं आणि पूजा केली, अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला या सोमवारीसुद्धा व्रत करायचं आहे आणि विधिवत भगवान शिवशंकरांची पूजा ही तुम्हाला करायची आहे. जरी अमावस्या असली तरीसुद्धा हे व्रत जे आहे तर ते करायचं आहे. या पाचव्या श्रावण सोमवारची शिवामूठ जी आहे तर ती सातू आहे. आता सातू हे कोणते घ्यावे तर पहा, सातू हे गव्हाचेही असतात आणि तांदळाचे सुद्धा असतात. तर आपल्याला सातू घेताना तांदळाचे जे सातू असतात तर ते शिवामूठ म्हणून अर्पण करायचे आहेत.
तसेच बघा, आपण अमावस्येच्या दिवशी केस सुद्धा धुत असतो, म्हणजे या दिवशी स्नानाला खूप महत्त्व दिलं जातं, म्हणून या दिवशी आपण स्नान करत असतो आणि हे स्नान आपण डोक्यावरनं करत असतो. परंतु या श्रावण सोमवारच्या दिवशी ही अमावस्या आलेली आहे, यामुळे आपल्याला या दिवशी केस धुवायचे नाहीत. जरी अमावस्या असली तरीसुद्धा आपल्याला केस धुवायचे नाहीत, कारण या दिवशी श्रावणातील सोमवार आहेत, या दिवशी आपण व्रतसुद्धा करणार आहेत आणि यामुळे आपण प्रत्येक सोमवारी केस धुतले नाही, अगदी त्याच पद्धतीने या सोमवारीसुद्धा आपल्याला केस धुवायचे नाहीत. नेहमीप्रमाणे जसं तुम्ही स्नान करत आल्या अगदी त्याच पद्धतीने आपल्याला या सोमवारीसुद्धा स्नान करायचं आहे आणि पूजा जी आहे तर ती करायची आहे. तसेच या पाचव्या श्रावणी सोमवारच्या दिवशी सोमवती अमावस्या आलेली आहेत. जेव्हा अमावस्या ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हणतात आणि सोमवती अमावस्या जी आहे तर ती वर्षातून फक्त एकदा किंवा दोनदाच येते. एकदा तर श्रावण महिन्यामध्ये येते आणि इतर वेळी कधीतरी एखाद्या वेळेस ही जी सोमवती अमावस्या आहे तर ती येत असते आणि ही अमावस्या अतिशय खास आणि महत्त्वाची मानली जाते. या दिवशी बघा, जेव्हा तुम्ही महादेवाच्या मंदिरात पूजा करायला जाणार आहे त्यावेळी तुम्हाला पाच दिवे जे आहेत, कणकेचे दिवे जे आहेत तर ते तुम्हाला बनवून न्यायचे आहेत आणि तिथे महादेवांना अर्पण करायचे आहेत. म्हणजे शिवपिंड आहे तर तिथे तुम्हाला प्रज्वलित करून लावायचे आहेत. या दिवशी हे दीपदान करायला खूप महत्त्व आहे, म्हणून तुम्ही नक्की असा दिवा जो आहे तर तो नक्की लावा. हा दिवा लावल्याने जीवनातील अंधकार जो आहे तर तो दूर होतो, यशाचे मार्ग जे आहे तर ते खुले होतात, भगवान शिवशंकर हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि यामुळे आपल्या सर्व इच्छित मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. म्हणून तुम्हाला या शेवटच्या श्रावणी सोमवारच्या दिवशी असे दिवे जे आहेत तर ते नक्की शिवमंदिरामध्ये लावायचे आहेत. आता शिवमंदिरामध्ये लावताना तुम्ही हे पाच दिवे जे आहेत तर ते तुम्ही शिवलिंगाजवळ सुद्धा लावू शकतात किंवा या पाच दिव्यांपैकी तुम्ही एक दिवा हा मंदिराच्या मुख्य दरवाजावरती लावू शकतात. तसेच एक दिवा हा नंदी महाराजांपाशी सुद्धा लावू शकतात आणि बाकीचे तीन दिवे जे आहेत तर ते तुम्ही शिवलिंगाजवळ लावू शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला हे पाच दिवे जे आहेत तर ते आवर्जून लावायचे आहेत. तसेच या सोमवती अमावस्येच्या दिवशी दुधाचे उपाय करायला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. जर तुम्हाला एखाद्याची नजर लागलेली असेल आणि ती नजरदोष जर तुम्हाला दूर करायची असेल, बऱ्याच वेळा बघा आपल्या मुलांना नजर लागत असते, मुलं हे सतत किरकिर करतात, चिडचिड करतात, मुलं आजारी पडतात. तसेच मोठ्या व्यक्तींना सुद्धा नजर ही लागत असते. यामुळे कधी कधी अतिशय शांत राहणारा व्यक्तीसुद्धा चिडचिड करायला लागतो. तर अशा वेळी बघा या सोमवती अमावस्येच्या दिवशी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर या अमावस्येच्या रात्री तुम्हाला एक ग्लास दूध जे आहे तर त्या आपल्या उशीजवळ ठेवून तुम्हाला झोपायचं आहे. तुमच्या घरात लहान मुलं असेल तर त्यांच्या उशाला सुद्धा तुम्ही असा ग्लास भरून दुधाचा तुम्हाला ठेवायचा आहे.
सकाळी उठल्यानंतर ना अंघोळ करून स्वच्छ कपडे तुम्हाला घालायचे आहेत आणि हे दूध तुम्हाला बाभळूच्या झाडाला अर्पण करायचं आहे. या झाडाची जी मुळं असतात तर त्या मुळांना अर्पण करायचं आहे. असं केल्याने कितीही वाईट नजर लागली असेल तर ती निघून जाते, तर नजरदोष हा नष्ट होतो. म्हणून तुम्हाला मुलांसाठी हा उपाय नक्की करायचा आहे. तसेच तुमच्या घरातल्या एखाद्या मोठ्या व्यक्तीला जर अशी नजर लागलेली असेल तर या सोमवती अमावस्येला हा उपाय नक्की करा. त्याचबरोबर जर तुमची नोकरी असेल, एखादा व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल किंवा नोकरीमुळे तुमच्या वारंवार संकट येत असेल, तुम्हाला काय करायचं आहे, या सोमवती अमावस्येच्या दिवशी शिवलिंगावरती एक ग्लास भरून दूध अर्पण करायचं आहे आणि हे दूध तुम्ही अर्पण केल्यानंतर ना ते दूध तुम्हाला एका तांब्याच्या भांड्यामध्ये गोळा करायचं आहे आणि हे दूध तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा जिथे तुम्ही नोकरी करतात त्या ठिकाणी तुम्हाला थोडंसं शिंपडायचं आहे. शिंपडत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. पहा, तुमचा बंद पडलेला व्यवसाय हा सुद्धा चालू होईल, तसेच व्यवसायामध्ये वृद्धी होईल, नोकरीमध्ये तुमची प्रगती होईल. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही दुधाचा या सोमवती अमावस्येला करू शकता. तसेच या दिवशी बघा, जर तुम्हाला सतत आर्थिक अडचण येत असेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, पैसा टिकत नसेल तर तुम्हाला या सोमवती अमावस्येच्या दिवशी शिवलिंगावरती दुधाचा अभिषेक करायचा आहे आणि हा अभिषेक करत असताना ओम सोमेश्वराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा. हे दूध अर्पण केल्याने बघा आपल्या सर्व आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. तर अशा पद्धतीने हे काही प्रभावी उपाय तुम्हाला करायचे आहेत आणि काही महत्त्वाचे तुम्हाला मी माहिती सांगितली तर ती तुम्हाला आवर्जून लक्षात घेऊन हे व्रत करायचं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.